घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या भागाने तर सगळ्यांच्याच मनाची धडधड वाढवली आहे. कोर्टात नानासाहेबांचा धक्कादायक खुलासा, जानकीचं साहस, ऋषिकेशची सुटका आणि ऐश्वर्याचं टेन्शन. हा भाग म्हणजे ड्रामाचा महासंगम. काय घडलं नेमकं, चला सविस्तर जाणून घेऊया. आजचा भाग सुरू झाला कोर्टाच्या सीनने. नानासाहेबांनी साक्ष देताना सगळ्यांना चकित करून सोडलं. पण त्याआधी जानकीने सांगितलं तिचं साहस. तिने नानासाहेबांचा शोध कसा घेतला, त्यांना कसं वाचवलं. ती म्हणाली, मी सगळं सोडून नानासाहेबांना शोधलं, कारण सत्य बाहेर यायलाच हवं. आणि मग तो मोठा क्षण आला. नानासाहेबांच्या साक्षीमुळे ऋषिकेशची निर्दोष सुटका झाली. घरी आल्यावर जानकीची सासू तिच्याकडे आली, तिच्या पाया पडली आणि म्हणाली, तुझ्यामुळे आज आमचं कुटुंब वाचलं, धन्यवाद. जानकीच्या सासूने तिचे आभार मानले आणि माफी मागितली. पण दुसरीकडे ऐश्वर्याचं टेन्शन वाढलंय. तिला भीती वाटते की नानासाहेब आता तिच्या कृत्याचा पर्दाफाश करणार का? तिच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत, मला काय शिक्षा मिळणार? तर तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्याचं पुढे काय होणार? ती पकडली जाणार का? नानासाहेब सगळ्यांसमोर सत्य सांगणार का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर मराठी चिल टाइमला सबस्क्राईब करायला विसरू नका.